शिरूर लोकसभा पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे यांची पुन्हा एकदा खासदारपदी भरघोस मतांनी निवड झाली आहे आंबेगावमध्ये अकरा हजार चारशे पन्नास जुन्नरमध्ये एकावन्न हजार पाचशे एकोणसाठ खेडमध्ये पंचावन्न हजार शिरूरमध्ये तीस हजार हडपसरमध्ये सतरा हजार नऊशे अठ्ठावन्न कोसरीमध्ये नऊ हजार अशा एकूण एक लाख छप्पन्न हजार सहाशे सत्त्याण्णव मतांनी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे